जरा पैलवान पैलवान थोडं साईडला साईडला सर.
कुस्ती चालू.
निखिल माने
समोर
छोट्या भीम लढायला लागला. कुस्ती चालू झाली निखिल मानेची आणि कब्जा घेतला निखिल मानेने. जोडीदारावरती ताबा घेतलेला आहे. जोडीदार इतिहास तोला मोलाचा आहे. आम्ही कुछ कम नाही म्हणून विश्वजित लढतोय शिंगारे आणि निखिल माने दिसाय लहान आहे पण कीर्तीला महान आहे.
विश्वजित शिंगारे हा तळंग्याचा पोरगा आहे. हातकणंगले तालुक्यातला तळंग्याचा.
आणि निखिल माने भोसले शाळा सांगली खटाव तालुक्यातला पैलवान आहे, दकटवाडीचा.
वा. शाबास.
अशी कुस्ती चालू झालेली आहे.
शाबास. जरा करा की टाळ्या.
आणि टाळ्या वाजायला लागलेल्या आहेत. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शाबास, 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 शाबास.
शाबास.
काही घडू शकत. आतापर्यंत किती गळ्यात गळा घालून लढले. ज्याच्याकडे करंट आहे, ज्याच्याकडे दिल धाडस आहे, त्याची कुस्ती सहा चपात्या खातो, दोन म्हशीचं दूध पितो, आठवणी दिसतो, तो पैलवान नव्हे.
हे पहा,
अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या तेव्हा हे शक्य होत असत. पुन्हा समोरासमोर कुस्ती लागली. पंच फिरते राहा, हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे.
हे पहा, कुस्तीसाठी मुश्रीफ समर्थक अमोल मुजावर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. माझ्याकडे 700 रुपये आलेले आहेत. नोंद घ्या बरं का. गोरगरिबा घरची पोर आहे.
बस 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 बस. आणि निखिलने कब्जा घेतला. काही घडू शकता. विश्वजीतचा कब्जा घेतलेला आहे निखिलने आणि विश्वजीत निखिल खालून निघण्याचा प्रयत्न करतो, किल्ली तोडो.
फोटोग्राफर फिरते राहा.
अशी कुस्ती लागलेली आहे. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास.
रफीक मकुमा यांच्याकडून चालू कुस्तीला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. 1001 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी झालेलं आहे. नोंद घ्या.
बायनं लयजन धर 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 वडवड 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 म्हणते ती, पण सोपं नाही. पाण्याचा मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे असावे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे.
अशी कुस्ती, एक ऐतिहासिक मैदान आज पार पडतंय. जरा शांत. अशी कुस्ती आणि निखिल खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. चला कुस्ती करा, पंचाचं ऐकायचं, पंच सतर्क आहे. वेळेने नेमाने बांधलेली कुस्ती आहे, कोणावरही अन्याय होणार नाही. कुस्ती पुन्हा समोरासमोर.
पंच राहुल गांधे खोपरीचे.
जर खालच्याला निघून जाता येत नसेल, वरच्याला पाडता येत नसेल तर कुस्ती उठून लावण्याचा अधिकार पंचाकडे असतोय. तो अधिकार पंचाने घेतलेला आहे आणि त्याची कार्यवाही झालेली आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती आणि रोहित पाटील, अवधूत कुलकर्णी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. रोहित पाटील, अवधूत कुलकर्णी 100 रुपये.
जरा टाळ्या वाजवा, टाळ्या.
आनंदासाठी बस. अशी कुस्ती, रंगलेलं मैदान. रोही आज कुस्तीमय झाली. असं मैदान खचाखच गच भरलेलं मैदान. बोला ना,
टाळ्यानं त्यांचं स्वागत करा, प्रोत्साहन द्या त्यांना.
टाळ्या पाहिजे त्या. टाळ्या वाजवल्याने समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते.
आता आता आत या कुस्ती, आत या,
हे योगात सांगितलेलं आहे.
आत या बघा, चला कुस्ती करा, चला
कुस्ती करा पैलवान. बस. हो, दोन्ही पैलवान अतिशय मेहनती आहे, दोन्ही पैलवान कष्टाळू आहे. कष्ट बोलतोय, कष्ट सहजासहजी घडत नाही.
बाहेर प्रेक्षकाकडून 100 रुपये या कुस्तीसाठी नाव आशीष दिलेत नाही.
आनंदासाठी मिस्त्री यांच्याकडून. ठीक आहे. वा, बक्षीस जाते. हो, आणि पुन्हा कब्जा घेतला.
अतिशय सुंदर कुस्ती लागलेली आहे. जोडीला जोड, तोडीला तोड आहे.
अतिशय चांगली कुस्ती आहे. शाबास. विश्वजितने पुन्हा कब्जा घेतलेला निखिलचा. एक आग आहे, एक वाघ आहे. अशी कुस्ती चालू आहे. काय जोड लावली हो.
दोघं पण लहान आहे, वेळेचं बंधन असू दे, कुस्ती चांगली झाली आहे. बघा, विचार करा.
2000 रुपयाचं बक्षीस लागलंय, 2000च. शाबास शाबास. पंच फिरते राहावा, पंच फिरते राहावा.
हॅलो, हे बघा.
अरे बापरे, पुट्टी टाकली होती पण nikhil Mane होता म्हणूनच वाचला.
हॅलो, हे बघा, कवळी पोरं आहेत, यांचा जीव बघाय नको. कुस्ती सोडूया काय बघा.
बिनदाती वासराई. माईकवाले तुम्ही बोलू नका तिकडं. हा.
आणि एक हे पहा, बाळू मुजावर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. टायमिंग द्या कुस्तीसाठी. राजू सट्टे यांच्याकडून 100 रुपये. आर्मी अनुष्काकडून 100 रुपयाचं बक्षीस. आणि पुन्हा कब्जा दिलेला आहे.
कुस्ती आरपार होईल, दोन्ही पण आरपार होणार आहे कुस्ती.
दिवाकर सोनवणे यांच्याकडून 100 रुपये. आणि पुन्हा निखिलचा कब्जा घेतलेला आहे विश्वजीतने.
सर, आचारसंहिता चालू आहे, 10च्या पुढे बंद होणार येईल. तो टायमिंग किती झालं बघा, अजून मोठ्या कुस्त्या आहेत.
जेव्ही सर्कल रोई यांच्याकडून 100 रुपये.
ए, आवरा लवकर, कुस्ती निकाली करा लवकर.
जेव्ही सर्कल रोई.
निखिल कुस्ती सोडणार नाही. निखिल, चला कुस्ती करायची आहे.
चला कुस्ती करा दोघ जण, विश्वजीत निखिल डाव मारून कुस्ती करा. वा, चकार गार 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 फिरायला लागलं. आणि पायजीचा ए हलगे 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 हलगे, खाली बस, खाली बसा. अतिशय चांगली कुस्ती लागलेली आहे.
टाळ्या वाजवून सांगा जरा दोघांचाही.
कब्जा घेतलेला आहे.
करू नका, कुस्ती चालू आहे. कुस्ती मध्ये घेऊ का उठून मध्ये घेऊ का कुस्ती?
आणि ओ निखिलकड कब्जा गेला.
एक मिनिट, एक मिनिट, मध्ये घ्या, मध्ये घ्या. ए, लवकर.
दोघांचं कौतुक आहे दोघांचं. संतोष धोत्रे, आओ
एक मिनिट जरा.
संतोष धोत्रे यांच्याकडं 200 रुपये देऊ मामा.
ए कंबर धर, धर लवकर, चल लवकर. हा, स्टार्ट.
शाबास.
आणि निखिलने कब्जा घेतला. हाताची नोंदर करण्याचा प्रयत्न चालू आहे निखिलचा. बंडा शिवासाठी दोघांना 100-100 रुपयाचं बक्षीस बंडा शिवासाठी. धन्यवाद. हा पुन्हा शबास.
हो सर, 2 मिनिटाचं टायमिंग, 2 मिनिटाचं.
हा
हो फाईन ना, फाईन. 1 मिनिट ऐका. हो, त्यांचा जीव 5-5 7-7 वर्षाची पोरायची.
शबास. आणि किस्सा बांधण्याचा प्रयत्न निखिल मानेचा चालू आहे.
हे बघा, दोघांनी विचारणार, पॉईंटवर खेळत असेल तर मग लावणार. 2 मिनिटं टायमिंग, 1 मिनिट. ए निखिल, एक मिनिट.
हॅलो. हा,
बघा, निखिलला पण एकदा उठवून दिलत, एकदा 1 मिनिट फक्त मैदानी कुस्ती लावूया, बरोबर सोडूया.
शेवटचा 1 मिनिट अत्यंत बहुमोलाचा. एका मिनिटात काही घडू शकत.
टाळ्या वाजवा जरा, टाळ्या.
टाळ्या करा जरा सर्वांनी. बोट देऊ नका, बोट मोडू नका, कुस्ती करा.
ए ए 30 सेकंद राहिला कुस्ती, चला लवकर, कुस्ती बरोबर सोडवणार आहे, चला.
बघ, ए नाही नाही, कुस्ती खेळ आहे, खिलाडू वृत्तीने कुस्ती करायची, धोका द्यायचा नाही बेसावध असताना.
ए थांब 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 थांब.
शांततेत कुस्ती बघायसारखी आहे. दोन्ही पोरं सचिन पुजारीचा खरोखर कौतुक करायला पाहिजे. कोण लावताना एवढी चांगली लावल्या. दोन्ही पोरं त्यांच्या आईला सुद्धा वडिलांना सुद्धा धन्यवाद सगळ्यांनी द्यायला पाहिजे. अतिशय दोन्ही पोरं चांगले. परंतु शेवटी ही कुस्ती आहे. 2 मिनिटाचा वेळ देऊया. हे बघा, खरोखर मर्द आहेत पोरं, मर्द पाहिजे. परंतु आपण याला 1 मिनिट देऊया, एक मिनिट एक मिनिट.
पंचाचा निर्णय, टायमिंग दिलेला आहे. कुस्ती चालू झाली. काही घडू शकत. दोन्ही पैलवानांनी खऱ्या अर्थानं मैदान गाजवलं आणि पुन्हा कब्जा निखिल मानेने घेतला. शबास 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 शबास. आणि कुस्ती निर्णय कुस्तीचा पाहूया. निखिल, ए निखिल, शबास, वा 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 वा. दोघांचं कौतुक आहे दोघांचं. निखिल हात वरती कर, दोघंही हात वरती करा. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा. जरा जरा टाळ्या. 2100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. चला या, हा 2100 रुपये इथं आहे.